नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे, तर बाकीच्या काही बाजार समित्यांमध्ये कांदा भाव हे अजूनही स्थिर आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये सुधारणा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच एक सप्टेंबरचे आहेत. तर बाजार समिती आहे कोपरगाव, आवक आलेले दोन हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर, आवक आलेले आठ हजार तीनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पारनेर, आवक आलेले तीन हजार सहाशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे पाच रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.